तर मंडळी नमस्कार सर्वांचं, मी विरोधाभासमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर आजची आपली एक स्टोरी, त्याच्यात तुमचं motivation पण होणार आहे, विरंगुळा म्हणजे तुमचं entertainment पण होणार आहे आणि एक विरोधात्मक आव्हानात्मक टार्गेटेड पण स्टोरी आहे. तर त्यासाठी बघत राहा Virodhabhas. तर मित्रांनो, आज सर्व सर्व मुलींचे आईवडील घरचे म्हणतात नोकरीवाला नवरा पाहिजे. मुलींचा पण तोच दणका चालू आहे, नोकरीवाला मिळाल्याशिवाय किंवा स्वतःच्या पायावर उभं राहिल्याशिवाय मी लग्न करणार नाही. तुम्हाला जर नाही नोकरीवाला, मी सांगतो नाही मिळाला नोकरीवाला, तर तुम्ही काय करणार? कधीतरी तुम्हाला नवरा करणं गरजेचं भाग पडणारच आहे ना. आणि मग तुम्ही जर नोकरीवाला केला, प्रत्येक मुलीने जर म्हटलं तर नोकरीवाला नवरा पाहिजे, तर शेती कोण करणार हो? आणि प्रत्येक मुलीनं शेत नोकरीवाला नवरा केला तर शेती कोण करणार? आणि तुम्ही खाणार काय? पैसा, पैशाचा नोटा का मोबाईल का गाडी का बंगल्यातलं नुसतं फॅन फॅन बघत राहणार आणि मग त्याच्यात तुमचं पोट भरणार. तुम्हाला अन्नधान्याची गरज लागणार नाही का? जो शेतकरी पिकवतो, शेतकरी गरीब नवरा तुम्हाला नको, नोकरीवाला पाहिजे. अरे पण मी वस्तुस्थिती सांगतो, पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्क्यामध्ये जगामध्ये असं घडतंय की ज्या वेळेस नोकरीवाला नवरा केला जातो तर त्या ठिकाणी मुलीचे शंभर टक्के हाल आहेत, हाल अपेष्ट आहेत. जरी तिला जास्त कष्ट करण्याची गरज नसली, आयुष्यावर बंगल्यामध्ये राहायचं असलं पण तरी तिला सुखाने झोप येणार नाही. तर मी सांगतो कसं, तर ज्या वेळेस मुली नोकरीवाला नवरा करतात आणि पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी पर्सेंटेज लोक असे आहेत, नवरे असे आहेत की त्या मुलीला लग्न झाल्यानंतर तिला तगादा लावतात की तुझ्या बापाच्या घरून ट्रॅक्टर घ्यायचे पैसे आण, गाडी आणायची प पैसे आण, घर बांधायचे पैसे आण. तर त्यावेळेस ती मुलगी गोपगुमानं ऐकून घेते आणि ती त्या वडिलांना सांगत नाही. का तर त्या वडिलांनी पहिलाच एक दोन गुंठे आपल्या मुलीच्या भवितव्यासाठी लग्नासाठी घातलेले असतात, घातलेले आहेत. आणि का माझी मुलगी मोठ्या घरी गेली? अरे कशाचं मोठे यार, सगळं खोटं, मोठं तेवढं खोटं. आणि त्याच घडीपासून त्या मुलीला सासरवास चालवतो आणि ती मूर मुलगी कठीण जीवन जगू लागते. तिच्या हातामध्ये काही व्यवहार पाणी नसतो. परंतु ज्या वेळेस तुम्ही गरिबाचा नवरा करता, गरिबाच्या घरी व्यवहार तुमच्या हातात असतो आणि सुखाने कमीत कमी सुखाने झोप तरी लागते. तुमची खुशी ही गरिबी घराण्यामध्ये असते, शेतकरी घराण्यामध्ये असते. जरी तुम्हाला शेतीमध्ये कष्ट करायचं आहे, परंतु तुम्हाला शेतामध्ये जे नाही ते तुमचं भाजीपाला तुम्हाला उत्प उत्पादित होणार आहे आणि नोकरीवाल्याच्या घरी गेल्यानंतर तुम्हाला मोलकरणीची वागणूक मिळणार आहे. पंच्याहत्तर ते पंच्याऐंशी टक्के घरामध्ये असं घडतंय, त्या ठिकाणी मोलकरणीची वाग वागणूक निश्चित मिळते.
तुम्हाला त्या ठिकाणी झोपसुद्धा येणार नाही नीट. तुम्ही स्वतःच्या पायावर उभे राहा, नोकरीला लागा आणि नोकरीला लागून मुलींनी नोकरीवाला नवरा न शोधता गरीब नवरा शोधा, जेणेकरून गरिबाचं कल्याण होईल आणि तुमच्या हातात व्यवहार पाणी राहील, तुमचा नवरा तुमच्या हातामध्ये राहील. गरीब, मी आजकाल बघतोय गरिबाचा नवरा, गरीब नवरा हा पूर्ण बायकोच्या ताब्यात असतो आणि त्या बायकोला व्यवहार व्यवहार सगळा समजत असतो. त्या घराण्यामध्ये बायकोने सांगायचे हे घेऊन या, ते घेऊन या, गरीब नवरा आपल्या बिचारा आणत असतो आणि त्यांचा संसार पण सुखाचा असतो. परंतु नोकरीवाल्याचा संसार कधी सुखाचा न होत नाही. तो त्या मुलीला सारखा तगादा लावतो, तुझ्या बापाने काय दिलं, अमुक झालं, मी नोकरीला आहे आमच्या मोठ्या घरी. आणि बाप, त्या मुलीचा बाप किती खुश असतो का आमची मुलगी ही मोठ्या घरी गेली, मोठ्या घराण्यामध्ये नोकरीवाल्याला दिली. परंतु वस्तुस्थिती त्या मुलीला माहीत झाल्यावर ती मुलगी बापाला सांगू शकत नाही. का तर माझा बाप अगोदरच कर्जाने बेजार झाला का माझ्या मुलीचं चांगलं झालं म्हणून त्यांनी कर्ज काढून मुलीचं लग्न केलं, नोकरीवाल्याला दिली. आणि आता जर सांगितलं तर नवरा, त्या मुलीचा बाप तिला वाटतं का जगणार नाही, तो आत्महत्या करेल हे ऐकून. म्हणून बिलकुल नोकरीवाला नवरा शोधू नका. ही दळिंद्री ते तशीच जाणी सोडा, त्या पैशामध्ये लोळू द्या आणि तिकडं म्हशी संग लग्न करा. आपला गरीब नवरा शोधा आणि शेतकरी नवरा करा. ज्या मुलींना पटते ते घ्या, ज्याला पटत नाही ते नका घेऊ. तुम्ही गरीब शेतकरी नव नोकरीवाला करता, पण प्रत्येकाने सरास सपाटा उठवलाय तर तुम्ही खाणार काय? वाळू खाणार का? मग बंगला खाणार, मोबाईल खाणार, त्या नोकरीवाल्याच्या पैशाचा नोटा खाणार? खायला शेवट तुम्हाला अन्नच खावं लागणार आहे शेतकऱ्यांनी पिकवलेलं. आणि काबड कष्ट करणाऱ्या गरिबांनी केलेले मेहनत ते वाया जाणार नाही कधी. त्याच्या टॅक्समधून यांना पगार भेटतो त्या तुमच्या नोकरीवाल्यांना. आणि म्हणे नोकरीवाला पाहिजे. अरे त्या नोकरीवाल्यानी तो कलेक्टर असताना वीस रुपयाच्या अर्जासाठी त्या एका म्हाताऱ्या गरीब बिचारीचा अर्ज पाठीमागे दिला, तो अर्ज घेतला नाही. मग अशांचं तुम्हाला सांगतो रिटायरमेंट हे वेडेपणात गेलं तर काय वाव ठरलं हो? हां, असे लोक नीच जातीचे हे अधिकारी आहेत. एखाद्या गरिबाकडून अर्ज फॉर्म भरून घेण्यासाठी वीस रुपयाची पन्नास रुपयाची मागणी करतात, ते पन्नास रुपयाच्या म्हाताऱ्याने दिले नाही तर तो अर्ज मागे फेटाळतात. म्हणजे त्याच्यासाठी मागे फेटाळल्यामुळे यांचं रिटायरमेंट पूर्ण वेडेपणात गेलं तर फरक पडला काय? वेडे नाही, हे पूर्ण वेडे होती, ज्यांची मुलं पण नीट जन्माला येत नाही हो. मी रस्त्यावर बघतोय ते नोकरीवाले, ते पोलीस अधिकारी याच्याकडून वीस रुपये काढ, त्याच्याकडून त्याला लुबाड, त्याला लुबाड. हां, यांची पोरं कधी ध्यानावर असतात का? बेवडे निघतात शिक्षकाची पोरं, मस्त कोणची दादागिरी कर, गाडी बुलेट जा, मारामाऱ्या कर, टोळ्या कर, हां? आणि यांची मुलं बेवडे निघतात शिक्षकांची. हे संस्कार यांचे त्यांच्यावर नसून पण यांचं जे वागणं आहे ना ते त्यांच्यामध्ये ते गुण उतरतात. यांचं कधीही भलं होणार नाही असं लोकांना जे अधिकारी लुबाडतात नोकरीवाले, खास करून मी सगळे नोकरीवाले सांगतो जे सरकारी नोकरीमध्ये आहेत, जे गरिबांना लुटतात त्यांची खानदान बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही.
खानदान बरबाद होणार म्हणजे होणारच. त्याची मुलं नीट राहणार नाही, त्याचा संसार प्रपंच वाटोळं होणार, त्यांचं रिटायरमेंट, त्यांचं त्यांना वेळेपण येणार, त्यांना पक्षाघात होणार, त्यांना काहीही होणार, त्यांची विकलांग त्यांची संतती ही विकलांग जन्माला येणार जर तुम्ही जनतेला लुटत असाल तर. तुम्हाला पगार देते ना सरकार तुमच्या कष्टाच्या मोबदल्यात, का जनतेला लुटिता? जनतेचे सेवक म्हणून तुम्ही निवडून दिलेले आहेत, नोकरीला आहात, त्याचा जरा विचार करा. आणि मुलींनी ही अशा दळिंद्रांची नोकरी करायला तुम्हाला आवडतं का? ह्या दळिंद्र नोकरीवाल्याची तुम्हाला लग्न करायला आवडतं का? सोडून द्या, तुम्ही स्वतः नोकरी लागा ना. त्याच्या नोकरीवर तुमचं पोट भरणार आहे असं काही नाही. तुम्ही स्वतः नोकरी लागा. आणि काही पोरी म्हणतात मी स्वतःला नोकरीला म्हणून मी नवरा पण नोकरीवाला करणार, काही गरज नाही तुला, त्याच्याकडून काय भेटणार नाही तुला, तुझ्या पुरतं तुला आहे, काही गरज नाही. नोकरा साध्या नवरा साधा टेम्पररी कामाला असला तरी झाले, पण तू नोकरीला जा आणि टेम्पररी गरीब नवरा कर किंवा शेतकरी नवरा कर, तुला नोकरीचं पण डिमांड राहील आणि शेतकरी पण तुला शेतामध्ये काय सहज काही भाजीपाला मिळेल. तुमची मुलं पण एकदम सुशिक्षित सुशिक्षित आणि संस्कारमय जन्माला येतील, संतती तुमची चांगली जन्माला येईल, सुशिक्षित संस्कारमय संतती तुम्हाला मिळेल. पण ह्या दळिंद्राच्या घरी जाऊ नका. ही मोठी अवलाद आहे ना अवलाद, ही काही कामाची नाही, गरिबांना कधीच समजून घेणार नाही. तर गरीब मुलीने शिक सुशिक्षित मुलीने लक्षात ठेवा, नवरा कसा करायचा, शेतकरी करायचा, गरीब करायचा, नोकरीवाला करायचा. तर अशाच प्रकारचे मित्रांनो Virodhabhas टार्गेटेड आणि मोटिवेशनल स्टोऱ्यांसाठी, क्राईम न्यूज स्टोऱ्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या एका नवीन स्टोरीसह. तोपर्यंत thank you for watching my video.